Pesticides, Chougule Fibre, RSF Frozen.
जिल्हा गुंतवणूक परिषदेला व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, आमचे सर्व अधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित उद्योजक बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की आज रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे, कारण MSME मध्ये आणि मेगा प्रोजेक्टमध्ये स्थानिक स्तरावर 1145 कोटी रुपयाची गुंतवणूक ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होते आणि याच्यातनं जवळजवळ 4000 लोकांना रोजगार उपलब्ध होणार. ही संकल्पना एवढ्यासाठीच मांडली गेली कारण आपण Maharashtra मध्ये उद्योजक येतात, मोठे उद्योजक येतात आणि त्याच्यामध्ये आपण कॅटेगरी केलेली आहे, ultra mega project, mega project, 200 कोटीच्या वरचे प्रोजेक्ट, 100 कोटीच्या आतले प्रोजेक्ट, अशी एक फार मोठी कॅटेगरी आहे. परंतु पहिल्या दिवसापासून उद्योगमंत्री झाल्यानंतर माझी प्रामाणिकपणाची भावना होती की 1 कोटी रुपयाचा धंदा करणाऱ्या उद्योजकाला देखील रेड कार्पेट असलं पाहिजे. अनेक लोक भाषणातनं सांगतात की अमेरिकेच्या उद्योजकांना आम्ही रेड कार्पेट देतो, लंडनच्या उद्योजकांना आम्ही रेड कार्पेट देतो, तर Maharashtra मध्ये आमच्या सरकारनं स्थानिक लोकांना, स्थानिक उद्योजकांना देखील रेड कार्पेट दिले, हा दाखवणारा आजचा कार्यक्रम आहे. मला असं वाटतं की असे MOU याच्यापूर्वी कधी झाले पटवर्धन साहेब मला माहीत नाही, पण अशा स्थानिक लेवलला माझ्याकडे जी आता यादी आहे ती 250 कोटीचा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे आणि 1 कोटीचा सगळ्यात छोटा प्रोजेक्ट आहे. पण मी असं मानतो की 250 कोटी रुपयाच्या मालकाच्या मनगटामध्ये जेवढी ताकद आहे तेवढीच 1 कोटी रुपयाच्या उद्योजकाच्या मनगटामध्ये देखील ताकद आहे. कारण शेवटी उद्योग करणं म्हणजे समोरच्यांना रोजगार उपलब्ध करून देणं. मला आठवतं मी वंदनीय बाळासाहेबांचं एक भाषण यूट्यूबवर ऐकलं, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की नोकरी करणारा निर्माण करण्यापेक्षा नोकरी देणारा जर आपण निर्माण केला, म्हणजे उद्योजक जर निर्माण केला तर अतिशय चांगल्या पद्धतीचं राज्याचं आर्थिक उत्पन्न आहे हे वाढतं. आताच मी माझ्या कमिशनरना फोन लावला होता की रत्नागिरीमध्ये 1145 कोटीचे MOU आपण करतोय. हा कार्यक्रम झाल्यानंतर मी रायगडला जाणार आहे, तिथं जवळजवळ 2000 कोटीचे MOU मी करणार आहे. उद्या मी कोल्हापूरमध्ये आहे, कोल्हापूरमध्ये 3500 कोटीचे आपण MOU करतोय. उद्या संध्याकाळी मी बारामतीला आहे, तिथं आपण 2000 कोटीचे MOU करतोय. आणि म्हणून कमिशनरना क्युरियोसिटीनं मी देखील विचारलं की हा आपण जो उपक्रम सुरू केला आहे याच्यामध्ये स्मॉल स्केलमध्ये आणि MSME मध्ये कितीची इन्व्हेस्टमेंट होणार आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल की आचारसंहितेच्या अगोदर किंवा विधानसभेची निवडणूक लागायच्या अगोदर MSME मध्ये स्वतःचे स्थानिक उद्योजक 1 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट करतायत आणि मला असं वाटतं की Maharashtra मध्ये पहिल्यांदा करतायत.